सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात आज मतदान प्रक्रिया पार पडत असून दुपारी तीन वाजेपर्यंत दिंडोरी मतदारसंघात पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव तर येवल्यात चाळीस पॉईंट सदुसष्ट टक्के मतदान झाले असून यावेळी अमेरिकेहून आलेल्या नागरिकाने आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. येवला तालुक्यातील पारेगाव येथील प्रतीक महाजन हा अमेरिकेहून आपल्या मूळ गावी येत मतदान केले. देशाची धुरा योग्य व्यक्तीच्या हातात द्यावी याकरता आपला मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्याच्यासोबत पारेगाव ग्रामस्थांनी देखील आपले मतदान केले.
मी प्रतीक साहेबराव महाजन आज अ, देशाची धुरा योग्य त्या व्यक्तीच्या हाती जावो अ, आणि योग्य त्या उमेदवार उमेदवार निवडून यावो अ, ह्यासाठी अ, मी आज अमेरिकेतून अ, माझ्या मूळ गावी पारेगाव इथे अ, मतदान करण्यासाठी आलो आहे. आणि सरपंच, गावचे सरपंच सचिन भाऊ आहेर, अ, नंदूभाऊ अ, जाधव आणि ईश्वर भाऊ अ, यांच्या या सर्वांच्या समवेत मी आज मतदान केलं आहे.
गावचे सरपंच नंदू जाधव या सर्वांच्या समोर मी मतदान केलं आहे.
आणि मी सगळ्यांना आवाहन करतो की त्यांनी पण त्यांच्या घराबाहेर निघून आज अ, मतदान करावे.
आपल्या देशामध्ये जे जो महोत्सव, लोकसभेचा महोत्सव चालू आहे, त्या महोत्सवामध्ये आज आमच्या मूळ गावी पारेगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथे आम्ही आमचा मतदानाचा हक्क बजावला आहे. मी यासाठी आमंत्रण देऊन अमेरिकेवरून माझ्या मुलाला, त्याचं इथं मतदान असल्यामुळं मी इथं त्याला बोलवलेलं आहे आणि त्यानेही माझ्या आणि आमच्या गावचे सरपंच सचिन भाऊ आहेत, नंदूभाऊ जाधव, ईश्वर भाऊ, गावचे पोलीस पाटील गायकवाड साहेब या सर्वांच्या विनंतीला मान देऊन त्यांनीसुद्धा इथं येऊन आणि त्याचा तो हक्क बजावला. त्याचे ते कर्तव्य त्यांनी इथं येऊन पार पाडलेलं आहे. आणि त्या निमित्तानं मी अमेरिकेवरून एखादा माणूस येऊन आणि या महोत्सवामध्ये इथं मतदान करू शकतो, तर आपण आपल्या घरातून सर्वांनी बाहेर निघून आणि आपला मतदानाचा अधिकार आहे तो बजावला पाहिजे. आणि ह्या देशाची धुरा आपण जर सर्वांनी अशा प्रकारे मतदान केलं तर ह्या देशाची धुरा योग्य त्या व्यक्तीच्या हातात जाईल आणि आपल्या देशाची खूप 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 प्रगती होईल. तरी सर्वांना मी आवाहन करतो की सर्वांनी येऊन इथं मतदान करावं.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.